एक चप्पल चित्ता म्हणजे Guvrav Bhagat आहे. सय्याजी मध्ये आला, चेतन बुधनगर आला का? मग त्याची कुस्ती फिरवून जोडा. भरत चव्हाण त्याच्याबरोबर खेळायला तर मग काढा कपडी. या कुस्तीचे देणगीदाते गणपत शिवाजी देवकर अण्णा यांनी कैलासवासीय शिवाजी पांडव देवकर आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ चाळीस हजार आणि एक लंगी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये Guvrav Bhagat यांचा भूमिपुत्र विजय झाला. अण्णा भगत यांचा चिरंजीव बाबा पाटील यांच्या वतीनं Guvrav Bhagat साठी दोनशे रुपयाचं बक्षीस. आणि एक लंगी, एक लंगी मयूर.